नवदीदी लवकर ये लोटायला. नाईन्टीन एटीचं घर आहे आणि त्यांनी हे पूर्ण डेव्हलप केलं, पूर्ण जुन्या काळात. बाथरूम आहे आणि हे दुकानात दुकानात बंद करायचं दुकान.
हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. टायटलवरून तर लक्षात आलंच असेल सवारी कुठे निघाले ती. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर शाळा भरणार म्हणून त्याआधी एका रिलॅक्स ट्रिपवर जाऊ असं ठरवलं. आमची आता शाळा झाली, कॉलेज झाली, जॉबला पण लागलो. पण मे महिना सांगितलं की उन्हाळ्याची सुट्टी आणि पंधरा जून सांगितलं की शाळेचा पहिला दिवस. ह्या सर्व गोष्टी मनात घर करून असतात आणि तो विषय निघाला की चेहऱ्यावर एक कोमल हास्य येतं. ह्या सगळ्या आठवणीत आणि एक्साइटमेंटमध्ये आम्ही निघालो two night three day family ट्रिपवर. सुंदर असं चाळीस पंचेचाळीस वर्ष जुनं असलेलं घर, आवारात विविध झाडं, घरातून निघता समोर समुद्र किनारा आणि सोबत आपली माणसं, ह्याला म्हणतात सुख.
ये लवकर, अजून पुढे सरक. ये लवकर ये बघायला. नवदीदी लवकर ये लोटायला. थांब ना बाबू, थांब ना, लोट फटाफट. ए, मस्त. किल्ला होईल आता, किल्ला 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 ए किल्ला किल्ला रुपया थांब ना, किल्ला होईल आता, किल्ला रुपया किल्ला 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 झाला, किल्ला किल्ला झाला.
किल्ला बनवा, किल्ला बनवा.
ए जाम मोठा किल्ला आहे. आता कोणाचाच नाही, करा फटाफट.
हा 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 हा. होत ना होत. काढ काढ काढ, मार, लाव जोर.
जोर लगा के
जोर लगा के काढ काढ.
निघेल निघेल निघेल.
निघेल निघेल.
काय उचल उचल आली तू, आली बाहेर, आली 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 बाहेर, आली आली.
हा, उचल उचल.
बाहेर राहायचं आता.
आले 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 आले.
करते आणि ना फाईव्ह क्लॉकला मम्मा मला काम सांगते की सिक्स ओ क्लॉकला झाले का मग खेळून झालं ना का सिक्स ओ क्लॉकला अभ्यासाला हो. मी अभ्यास मातीचा आहे.
मातीचा नाही, बेसनाचा आहे.
ते दीदीला लाडू दे एक मग.
खा मारी, खा. हे घे, पकड.
थांब पकड.
आ, बाबा, हे काय?
ए बाबा, हे घे.
बाबा लाडू घ्या. बाबा लाडू.
ते बघ मस्त.
हो, आणि सगळे आहेत इकडे बीचवर, मस्त टाइमपास चाललाय. पण खूप लवकर आलो ऍक्च्युली आम्ही, त्याच्यामुळे सूर्य अजून खूप वरती आहे आणि पाणी इतकं आत गेलंय, म्हणजे सकाळी ऑलमोस्ट इकडे इकडे होतं, जे की आता डायरेक्ट तिकडे गेले एकदम पुढे. आता तरी हे आम्ही आल्यापासून पुढे आलंय थोडं, पण असं काहीच आहे. आणि हृदयाची चाललंय मज्जा मस्तपैकी. काय काय एवढी बोलते एवढी बोलते ना, म्हणजे तिचं तोंडात दुखत नाही कितीही बोला. अरे वा भारी, मस्त आहे ग. नऊ तू नाही का? ए, थांब लांब राहा. हाय हृदया, हाय कर.
हे बघ, मेहंदी आहे.
मेहंदी आहे, ओके. बघू ग
तर मी मेहंदी धुणार. हे बघ कसं चालतात ते.
काय आहे ग. अरे हे शंख ते चालतायत ना पाण्यात, ते ती दाखवते. कसे ग चालतात?
हे बघ, हे बघ, हे पण चालतं. का पण मरतात कधी?
मरत नाही ते, पण त्यांना पाणी नाही मिळत ना, मग तेव्हा ते मरतात.
म्हणजे जेव्हा इथून मग जेव्हा यांना पाणी नसतं तेव्हा ते मरून जातात. कशी हालत हे घे, खा.
<laughs>
खा सांगताय.
पण हे काय करताय तुम्ही इथे? मी जे बोलत होती ना की खूप खाली खाली समुद्र आहे, हा समुद्र किनारा, सॉरी. इकडे फक्त थोडी पोरं वगैरे खेळतायत, बाकी कोणीच नाही. आणि सकाळी सकाळी पप्पा मम्मी माई इकडे गेलेले. काय नाव रे ते जागेचं जिथून मच्छी आणली? जाई, झाई, झाई म्हणून हे ते गाव आहे I guess. आणि तिथे एक काकू होत्या, सगळे सांगायचे की त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे सगळी मच्छी मिळते. आणि लिटरली त्यांच्याकडे सगळी मच्छी होती, मोठे मोठे फ्रीज वगैरे पण. हे ऐकते बघ कसं माझं. आणि आता रात्रीसाठी पापलेट आणलात मस्त, सो आता फ्राय वगैरे करणार. मस्त दोन दिवसांच्या ब्रेकसाठी आम्ही इकडे आलो आणि किती छान वाटतंय. येस, माझं हे मॅच होतं म्हणून एकदम मस्त वाटतं वरती स्कायशी. ऍक्च्युली मी यावेळेस कपडे तसे आणल्यात ना, मी लिटरली हुडी आणल्यात एक दोन. काल तर दिवसभर अशाच कपड्यांवर होतो आम्ही घरच्या. आता पण मी हे व्हिडिओ चालू करायचा ना म्हणून घातलेत, नाही तर मी अशीच आली असती. बोर्डी पालघरपासून आम्हाला दोन तास लागले ना, दोन अडीच दोन तास मला वाटतं. आणि जो कोस्टल रोड आहे म्हणजे अरे काय क्लास, म्हणजे पूर्ण रोड कितीतरी किलोमीटर समुद्राच्या साईडने इतकं छान वाटतं ना, खूपच भारी. डहाणूपासून मला वाटतं ना, डहाणू घोलवड आणि मग हे बोर्डी, पूर्ण कोस्टल रोड आणि इतकं छान वाटत होतं ना. हृदया बोलते तो शंकर सांगते परत येतो आम्ही.
हे आपण सगळे सगळे
तो कोण शंकर, तो शंख.
चपाती बनवू.
तर ही आखी चपातीच आहे ना, असं जवळ घे जरा.
पाणी भरपूर जवळ आलं, ऑलमोस्ट तिकडे होतं हे गेले तेव्हा. माई पण मस्त कपडे घालून आली, पण माईला जमलंच नाही जायला कारण की खूप लांब. आता बरोबर येईल. माई माईला इथे बुडवा का तुम्ही हृदया? हा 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 हसली हसली.
फटाफट केक बना.
नऊ कसं वाटलं इकडे? काय का?
हा मशीन चालू आहे, बोलू नको.
हो हो हृदया मज्जा आली तुला इकडे?
हा
आपण परत यायचा कधी यायचं मग आता परत?
ते शंकर असते का?
शंकर, ती शंकर शिपमेळांना शंकर बोलते, शंकर असते का?
शंख
नऊ येणार नव्हती माहिती, नऊला आम्ही जबरदस्ती आणलं, पण मज्जा आली की नाही नऊ? मग फिरायचं असं भरपूर फिरायचं, मस्त उलट
भरपूर फैलायचे ना दादा.
भरपूर फिरायचं ना दादा. कधी काका बोलते कधी दादा बोलते.
ते बघ दादाच्या हातावर काय ते पळायला बघ.
आला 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 आला. आम्ही आलेलो आहोत आता घरी रिटर्न. भरपूर वेळ ह्यांनी भरपूर वेळ हे लोक खेळले. आता शॉवरवर आंघोळ करायची. आता मस्त इथूनच डायरेक्ट बाहेरूनच एंट्री आहे आणि समोर शॉवर एरिया आहे. येस, सगळे आता आंघोळ करते आणि मग स्विमिंग पूलमध्ये उड्या मारायच्या. बस आपली सुट्टी म्हणजे अशीच असते.
बस बस बस.
छान आहे.
पाणीपुरी नको सांगू, पाणीपुरी आणली ना इकडे टाकणार नाही.
ह्या पाण्यात आहे ना.
बटाटा वडा, वडापाव, समोसा.
मला फोन कर, फोन कर.
हॅलो, हाय. सो असा काहीसा आमचा आजचा विला आहे किंवा दोन दिवस जिथे आम्ही राहणार आहे ते घर आहे. फुल विंटेज आहे, नाईन्टीन एटी राईट, नाईन्टीन एटीचं घर आहे आणि त्यांनी हे पूर्ण डेव्हलप केलं. पूर्ण जुन्या काळातलं आहे. आल्या आल्या मस्त एक सिटिंग एरिया आहे ज्याच्या चेअर्स एक नंबर आहेत, म्हणजे खूपच सुंदर चेअर्स आहेत. त्याच्यानंतर इथे काउच आहे, त्यांनी फ्रेम्स वगैरे लावल्यात आणि पूर्ण जुनं आहे. तुम्ही वरचं जर सगळं बघितलं कन्स्ट्रक्शन तर सगळं काही जुनं आहे. इथून आल्यानंतर इथे एक रूम आहे आणि इथे एक रूम आहे. इथली जी रूम आहे ही एसी रूम आहे, बेड आहे, त्याच्यानंतर कपाट आहे, ते पण विंटेजच आहे. इथे आहे आपलं वॉशरूम जे की कॉमन वॉशरूम आहे सगळ्या रूम्ससाठी. इथे आहे बाहेर जायला एक्सेस, येस, आणि तिथे थोडं छोटं छोटं आहे. सो इथून तुम्ही डायरेक्ट बाहेर निघू शकता. त्याच्यानंतर त्याच्यानंतर लगेच इकडे ही दुसरी रूम आहे, हे कपाट, ही दुसरी रूम आहे जी की नॉन एसी आहे, पण जसं मी बोलली की सगळं इंटर कनेक्टेड आहे, त्याच्यामुळे दोन एसी आहे, त्याच्यामुळे कूलिंग होते ठीकठाक. इथे परत हा बाहेर जायचा डोर, पूर्ण जुनं घर असल्यामुळे कडा वगैरे अगदी जुन्या पद्धतीच्या आहेत, ज्याला आपण आपल्याकडे डांबऱ्या बोलतो, बरोबर ना, डांबऱ्या. सो अशा काहीशा कड्या आहेत. आणि हा आहे बाहेर जायचा रस्ता, इथून डायरेक्ट तुम्ही पूलवर जाऊ शकता. त्याच्यानंतर इथे आपलं किचन आहे. आता आपण जाणार आहे इथे, हा आहे पॅसेज एरिया इथला. इथे देवघर आहे, छोटा फ्रीज आहे आणि इकडेही अजून एक रूम आहे जी परत इंटरकनेक्टेड आहे, म्हणजे हा डायरेक्ट हॉल आहे, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण फिरता सगळ्या रूमला, तुम्ही कुठेही जाऊ शकता. आणि दोन दोन डोर आहेत, हे पण मस्त बेड आहे, इथे एसी आहे. येस, आणि इकडून बाहेर निघालं सरळ की इकडे आहे किचन एरिया. पूर्ण किचन आहे, सुंदर वेल फर्निश्ड आहे, सगळी भांडी वगैरे, फ्रीज सगळं काही आहे. आणि हे काका आहेत ज्यांनी आम्हाला दोन दिवस खूप जास्त मदत केली, सगळी इथली साफसफाई वगैरे सगळे तेच बघत होते. सो हे केअरटेकर आहेत इथले. आणि ह्या एरियात आम्ही दिवसभर होतो. आणि तिकडे आहे पूल, त्याच्यानंतर इथे पूर्ण शॉवर एरिया आहे, वॉशरूम्स वगैरे सगळं आहे. आणि बाहेर पण तुम्ही इथे खेळू शकता. तुम्ही मिनिमम पंधरा जण ते इथे आरामात राहू शकता. आणि तशी त्यांची आपण निघतोय बाहेर, जिथे आहे आपला गार्डन एरिया. हे पूर्ण गार्डन आहे.
भरपूर वेगवेगळी झाडं आहेत आणि लोकॅलिटी असल्यामुळे सगळे घरं पण आहेत आजूबाजूला, सगळे राहतात. चाफ्याचं झाड आहे सुंदर आणि त्याला इतकी छान फुलं आहेत. Look at this. अजून त्यांना भरपूर डेव्हलप करायचं आहे. सो तुम्ही येईपर्यंत कदाचित अजून छान असेल. सो नक्की जर बोर्डीला येणार असाल तर तुम्ही विचार करू शकता इथे राहायचा. Bye bye. हम्म, सगळे बसले पण. सो ह्यांचं नाव आहे Sanket Vartak, जे प्रॉपर इथलेच आहेत आणि त्यांनी हे डेव्हलप करण्यासाठी घेतलेलं आहे. खूपच छान आहे आणि आम्हाला खूप जास्त आवडलं. तर नक्की आम्ही परत ऑक्टोबरच्या आसपास मला वाटतं येऊ, सप्टेंबर वगैरे.
नक्की नक्की नक्की. तिथपर्यंत तुम्हाला काही चेंजेस वगैरे दिसतील डेफिनेटली.
येस, राईट. आणि इकडे पेरूचं झाड आहे छान, डाळिंब आहेत ज्याच्यातले आम्ही दोन खाली पण.
नक्की नक्की नक्की.
<laughs>
तुम्हाला पेरू खायला आता नसतील भेटले, छोटे छोटे आलेले आहेत पण.
हो, येस. त्याच्यानंतर इथे लिंबू पण आहेत, ही लिंबू पण आम्ही यूज केले बघ, भरपूर मोठे पण झाले आहेत. सो खूप छान आहे आणि भरपूर मज्जा आली.
Thank you, धन्यवाद.
Thank you so much. सगळे डिटेल्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. सो इन केस कोणाला यायचं असेल तर ते नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात Vartak sir.
नक्की. Thank you so much.
<laughs> आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. खूप रिलॅक्स अशी आमची ही ट्रीप होती. व्हिडिओवरून तुम्हाला ते जाणवलंच असेल. तुम्ही कधी बोर्डीला जाणार असाल तर डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. खूप सुंदर विला आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघताय तिथपर्यंत आपल्या चॅनलवर ऑलरेडी फाय थाउजंड सबस्क्रायबर्स झालेले आहेत आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. असेच आपल्याला खूप नवीन नवीन टप्पे गाठायचे आहेत आणि त्यासाठीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करत जा आणि तुम्ही जे लाईक करता, सबस्क्राईब करता त्याच्याने मोटिवेशन मिळतं पुढच्या व्हिडिओजसाठी. सो ते नक्की करत जा, खूप छान वाटतं. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.